हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? अहो, आपण दिवसभर काही ना काहीतरी करत असतो. नोकरी असेल, घरातलं काम असेल, धडपडत असतो. कशासाठी? स्वतःचे चांगलेसाठी, आनंदासाठी. पण हे सगळं आपण करतो, पण कित्येक वेळेला आपल्याला मनस्वास्थ्य मिळते का हो? मेंटल पीस म्हणतो आपण, तर मिळते का एवढं करू नये? असेल भरपूर पैसा मिळवू आपण, सगळं करू, तरी मानसिक शांती म्हणतो आपण, ही मिळते का? ही मिळत असली की कितीतरी पैसेवाले लोक हां आपलं जीवन काय म्हणू मी अगदी संपवले नसते असं मला वाटते. म्हणजे आपण हे सगळं पैसा, वैभव सगळं मिळवलं तरी आपल्याला मानसिक शांती, पीस ऑफ माइंड हे पाहिजे. मग ही मानसिक शांती आपल्याला कुठून मिळणार? मला वाटते, हे माझं मत आहे प्रार्थनेतनं किंवा प्रेयरमधनं हे सामर्थ्य आपल्याला मिळते. एवढंच नाहीये, आपल्याला जगायचं सामर्थ्य पण ह्या प्रार्थनेनं मिळते. आपल्याला खूप असा पाठिंबा मिळतो ह्याच्यामुळे. कित्येक वेळा मी तरी काय करते माहिती आहे का, आम्ही आमच्या घरात योगीजी आणि कलावती आई ह्यांचे आम्ही फॉलोवर्स आहोत. का म्हणजे आम्हाला खूप अनुभव आलेत, आम्हाला बरं वाटते म्हणून. ह्याच्याशिवाय आम्ही सगळ्यांना, मी ब्रह्मकुमारीलाही जाते. I believe in spirituality. मी हे माझ्यासाठी बिलीव्ह करते का मला मनशांती मिळते. मी कधी कधी काय करते माहिती आहे का, खूप एक एक वेळा काही मनाला असं काही दुःख झालं, दुःख म्हणजे दुःख असं नाही आहे, असं काय म्हणून मनाची शांती इकडे तिकडे झाली असली, अशांत झालं असलं मन, आपण कोणाशीही बोलू शकत नाही, बोलून काही उपयोग, कोणी काही करू शकत नाही. अशा वेळी मी कलावती आईंचे फोटो समोर उभी राहते हात जोडून आईशी बोलतीये मी. मला काय बोलायचं आहे तर बोलते. काही आता इंडिया पाकिस्तान वार चालू आहे, किती लोक मरतात, किती काय काय होते, वाईट वाटते हो. अशा वेळी सुद्धा मी फक्त आईशी बोलते आणि हे सगळ्याला सुखकर अंत्यकर हेच का म्हणजे काही गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नाहीत असं मला वाटते. हे माझं पर्सनल मत झालं. आता प्रार्थनेचं सामर्थ्य म्हणजे काय ह्याच्याबद्दल थोडं फार मी सांगणार आहे. ज्यांना आवडते, ज्यांना बरं वाटते ते घ्यावं. का म्हणजे काही लोकांना वाटते काय उगीच काय म्हणता, प्रार्थनेनं काय होते, नाही आहे. किंवा आमचं लहानपण तसं गेल्यामुळे असेल. आमचे लहानपणी संध्याकाळ झाली की देवापुढे बसून रामरक्षा म्हणायची, भजनं म्हणायची, हे सगळे आमचे संस्कार होते, त्यामुळेही असेल. आम्ही असा अंधभक्त नाही, पण आम्हाला भक्ती आहे, देवावर आमचा विश्वास आहे. आता खरं हे दुःखाचं कारण कुठे असते? लोकात असते का आपलेत असते? सांगा बघू. दुःखाचं कारण आपले संस्कारात असते, आपल्या अंगात असते. त्यामुळे ते कुसंस्कार म्हणेन मी, ते नाश करण्याची शक्ती परमेश्वराकडे असते. त्यामुळे ते परमेश्वराची म्हणजे देवाची अत्यंत गरज आहे, जरूरत आहे. ते सहाय्य आपल्याला मिळवून देण्याचे काम हे काम प्रार्थना किंवा प्रेयर करते. मनुष्याला जोपर्यंत देवाचे सहाय्य मिळत नाही तोपर्यंत बाहेरून कितीही शक्तिमान दिसला तरी तो निर्बल ठरतो. कारण जीवनात पावलोपावली भेडस भेडसावून टाकणाऱ्या संकटांना देवाचे सहाय्याशिवाय आनंदाने तोंड देणे शक्य होत नाही. त्यामुळे आपल्याला प्रार्थनेची गरज आहे. हे सामर्थ्य कोणाकडे आहे? प्रार्थनेत आहे.
आणि हे प्रेरणा किंवा प्रार्थनेना जन्मोजन्मी अंगी साठत आलेले मनुष्याचे अंगाचे जे कुसंस्कार ते बाहेर पडतात आणि नवीन उत्पन्न होणाऱ्या कुसंस्कारांना आळा बसतो. म्हणजे नवीन कुसंस्कार उत्पन्न होत नाही आणि पूर्वीपासून काही असले तरी ते बाहेर फेकले जातात. अहो, माणूस प्रत्येक पावली चुकीचे वर्तन हे माणसाकडनं घडत असते. टू एर is human म्हणतो. त्यामुळे काय होते, दिवसेंदिवस अधिकाधिक पाप घडत जाते आणि घडलेल्या पापांचे निरसन व्हावे आणि पुढे होणाऱ्या पापांना आळा बसावा यासाठी प्रार्थना एक रामबाण उपाय आहे. त्याच्यासाठी माणसानं प्रार्थना करावी. आणि हे प्रार्थना केल्यामुळे काय होते बघा, मन खूप असं शांत होते, खूप शांत होते मन आणि बरं वाटते. काही बाहेर काही चाललं अस चालत असलं तरी, अहो बाहेर चालत असलं तर आपल्यालाही किती वेळेला खूप वाईट वाटते ते. इन the same way, हां, तर सारखं मनात यायला नको, मनात चांगले विचार यायला पाहिजे. त्यामुळे आपण प्रार्थना मनापासून करायला पाहिजे. आणि प्रार्थना आपण मनापासून केली का नाही, ती देवाला पोचते. एकदा एका गोष्टीत मी वाचलं होतं, ते माणसाला प्रार्थना करायला येत नव्हतं. तो म्हणाला, मला कुठलीच प्रार्थना येत नाहीये, मला रामरक्षा येत नाही, मला अमुक येत नाही, काही येत नाही, मग काय करू मी? मग ते माणूस देवाला म्हणतो, मी ए टू झेड म्हणते, ए बी सी डी, त्यातली कुठले हे लेटर्स पाहिजे ते तू उचलून घे आणि माझी प्रेयर तू पूर्ण करून घे. आणि देव हे मान्य करतो आणि तशी त्याची प्रार्थना पूर्ण होते. म्हणजे प्रार्थना म्हणजे काय? म्हणजे आपण देवाला देवाशी एकरूप व्हायचं म्हणा, किंवा देवाला सांगायचं जे काही आपले प्रॉब्लेम्स आहेत, आपलं काय आहे हे सगळं तू बघ बाबा म्हणून. आणि ह्याच्याशिवाय आपण प्रार्थना केल्यामुळे आपल्याला का नाही खूप अशी शक्ती येते. हां, शक्ती येते म्हणजे काय? देव माझे पाठीशी आहे. आता हे बघा, एखादा मुलाला हां आपला बाबा मोठा अधिकारी असला की तो म्हणतो का नाही, मला काय, माझा बाबा जज आहे, मला काय भीती, हां मला कुठेही मी तर करू शकतो असं. इन the same way आपल्याला प्रत्येकाला वाटते, अहो देव आहे आपले पाठीमागे, मग आपण काय घाबरायचं कारण आहे? काही प्रॉब्लेम येऊ देत, काही होऊ देत, मला काही घाबरायचं कारण नाही. का म्हणजे देव माझे पाठीशी आहे. आणि ह्याच्याशिवाय मी आपल्याला सांगितलं कितीतरी गोष्टी आपले कंट्रोलमध्ये आहेत, ते आपण करू शकतो. काही आपले कंट्रोलमध्ये नाहीत, हे आपण देवाला सोपवायचं, देवा तू बघ. त्यामुळे प्रार्थना आपल्याला खूप बळ देते. हे माझं वैयक्तिक मत आहे. आपलं मत काय आहे तर मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.